शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
कॅनडाहून आलेल्या प्रवाशास दारू पाजून सोनसाखळी, अंगठी जबरी चोरी करून लुटणारा रिक्षाचालक जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कारवाई. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास फिर्यादी हे ठक्कर बाजार येथून एका रिक्षामध्ये बसून लॉज पाहण्याकरिता जात असताना फिर्यादी हे दारूच्या नशेत असल्याचा रिक्षाचालक याने गैरफायदा घेऊन उपनगर नाका सिग्नल येथे रिक्षा थांबवून कॅनडियन फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, पेंडल व अंगठी तसेच मोबाईल फोन असे रिक्षा चालकाने बळजबरीने चोरी करून फिर्यादी यांना रस्त्याच्या कडेला टाकून पळून गेला. त्याबाबत उपनगर पोलीस ठाणेकडील गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा परदेशी नागरिक संबंधी तसेच अतिशय संवेदनशील असल्याने त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील आप्पा पानवळ तसेच राम बर्डे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की जगदीश दादाजी कापडणीस याने केला असून तो सध्या शिर्डी येथून नाशिककडे येत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली असता त्यांनी योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक तयार करून सदर पथकाने आरोपितास सापळा लावून पांगरीगाव शिर्डी नाशिक हायवेवरून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव जगदीश दादाजी कापडणीस, संगमेश्वर, मालेगाव, जिल्हा नाशिक, सध्या राहणार विराम लॉज, कानडे हनुमान मंदिराजवळ, नाशिक असे सांगितले. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व मोबाईल फोन असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपिताची वैद्यकीय तपासणी करून त्यास गुन्ह्याचे पुढील तपासणीकामी मुद्देमालासह उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनगर पोलीस ठाणे करीत आहेत. Team Vision News Nashik.